परभणीमध्ये झालेल्या घटनेचे पडसाद आता संगमनेर शहरात आक्रोश दाखवत संगमनेर बंदची घोषणा. संगमनेर शहरात परभणीमध्ये झालेल्या घटनेचे पडसाद आता संगमनेर शहरात आक्रोश दाखल करत संगमनेर बंदची घोषणा केली आणि संगमनेरच्या नागरिकांनी स्वतः मोर्चा काढून संगमनेरमधील व्यापाऱ्यांचे दुकान बंद केले. सोमनाथ व्यंकटेश सूर्यवंशी भीमसैनिक यांना बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकासमोर भावपूर्ण श्रद्धांजली देण्यात आली आहे. संगमनेर भीमसैनिकांचे पोलीस प्रशासनाला आवाहन करण्यात आले. ज्या पोलीस अधिकाऱ्याने सोमनाथ सूर्यवंशी या भीमसैनिकास बेदम मारहाण करण्यात आली, याच प्रकरणांमध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांना आपला जीव गमवावा लागला. अशा या पोलीस अधिकाऱ्याला चार ते पाच दिवसात निलंबित करण्यात यावे, नाहीतर आम्ही फक्त संगमनेर शहरात नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रात जन आक्रोश आंदोलन करू, असा सर्व भीमसैनिकांनी पोलीस प्रशासनाला बजावणी केली आहे. सोमनाथ व्यंकटेश सूर्यवंशी यांना शेरणी न्यूज परिवाराकडून भावपूर्ण श्रद्धांजली. शेरणी न्यूज संगमनेर, संपादिका कृष्णा अजितकुमार सारडा.
संविधान परभणी जे संविधानाची विटंबना करण्यात आली, त्यानुसार जागोजागी परभणीमध्ये किंवा ऑल महाराष्ट्रामध्ये जे निदर्शने कर निषेध व्यक्त करण्यात आला, त्या संदर्भात पोलिसांनी जे बेकायदेशीर कोम्बिंग ऑपरेशन जे राबवलंय, महिलांना, शाळकरी विद्यार्थ्यांना आणि पुरुषांना जे अमानुषपणे मारहाण केली, लोखंडी रॉडनी मारलंय, गाड्यांची तोडफोड केली, त्या संदर्भात ते गंभीर जखमी झालेत. त्यावरून त्यांच्यावरती जे गुन्हे दाखल केलेत, बिनबुडाचे गुन्हे आहेत, ते ते गुन्हे तात्काळ मागे घ्यावेत. आणि त्याच्यामध्ये श- शिक्षण घेणारे काही विद्यार्थी आहेत, काही जॉब करणारे आहेत, तुम्ही त्याच्यावरती गुन्हे दाखल केलेत आणि तुमची न्यायालयीन कस्टडी असताना तुमच्या कस्टडीमध्ये आमचा भीमसैनिक, आमचा सोमनाथ सूर्यवंशी हा मारला जातोय, हे निंदनीय आहे. याचा आम्ही पहिले निषेध व्यक्त करतो आणि आणि त्याचा बळी आम्ही असं सहजसहजी जाऊ देणार नाही, याचा आम्ही बलिदान व्यर्थ होऊ देणार नाही. आणि आता जे आम्ही संगमनेरमध्ये आज जे संगमनेर बंदची हाक दिली, जे बंद करण्याचा प्रयत्न केला, बाकी जनतेने आम्हाला जो सपोर्ट केला, सहकार्य केलं, त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि आमच्या श्रद्धेय स्थान आदरणीय आंबेडकर साहेब आणि प्रकाश आंबेडकर साहेब यांनी जे महाराष्ट्र बंदची हाक दिली होती त्यांचा आम्ही आज्ञा पाळलेली आहे. आणि मी विनंती करतो सर्व भीम सैनिकांना तर त्यांनी ते आज्ञा पाळावी व शांततेच्या मार्गाने जे बंदची हाक दिली ते सक्सेस झालं पाहिजे, यशस्वी झालं पाहिजे. आणि याही मी आव्हान करतो संपूर्ण आंबेडकरवादी समाजाला, ह्यापुढेही जसं सत्ता परिवर्तन झालंय तसं हिंदू मुस्लिम दलित वर अन्याय अत्याचार वाढत जाणार आहे. त्यामुळे आपण सक्षम झालं पाहिजे, आपण हुशार झालं पाहिजे, आपण शिकलं पाहिजे, कशा पद्धतीने आपली वाटचाल झाली पाहिजे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आपला बळी इथून पुढे गेला नाही पाहिजे. आताच आपलं एक एक जानेवारी आली, तिथे आपल्याला दक्षता घ्यायची आहे. मागं भीमा कोरेगाव एक जानेवारीला दंगल झाली होती, त्याच दरम्यान एक दंगल झाली. पण विशेषतः सांगा मी सांगू इच्छितो की ज्यावेळेस भीमा कोरेगावची दंगल झाली त्यावेळेस जे पोलीस निरीक्षक तिथं होते ड्युटीला, ते निरीक्षक आज परभणीमध्ये ड्युटी करत आहे. यामध्ये काहीतरी षडयंत्र आहे. सर्व भीम अनुयायी भीमसैनिक यांना दाट शंका आहे, त्याच्यावरती सखोल चौकशी व्हावी, त्याच्या त्या अधिकारात दोषी ठरत असेल त्याच्यावरती कारवाई व्हावी, त्याचं निलंबन व्हावं. आणि यापुढे कोणत्याही आंबेडकरवादी चळवळीतल्या कार्यकर्त्याचा बळी गेला नाही पाहिजे, याची दक्षता घेतली पाहिजे. आणि ज्या ज्या वेळेस अजून एक मी तत्परतेने सांगतो, आणि मी आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब त्यांना आव्हान करतो, भारतीय संविधानाचं ज्या ज्या वेळेस विटंबना होईल त्या विटंबना करणाऱ्या त्या नराधमाच्या विरुद्ध राष्ट्रद्रोह देशद्रोहाचे गुन्हे दाखल झाले पाहिजेत. संपूर्ण भारत देश हा संविधानावर चालतो. संविधान हे सर्वांसाठी आहे, सर्व जाती धर्मांसाठी आहे, कोणा एका धर्मासाठी नाही, कोणत्या एका जातीसाठी नाही. ज्या ज्या वेळेस संविधानावर घाला येतो त्या वेळेस फक्त आंबेडकर चळवळीतले लोक रस्त्यावर उतरतात. हे फक्त बाबासाहेबांनी, फक्त बाबासाहेबांचे लेकरं आम्ही नाही, बाबासाहेबांचे लेकरं हे सर्व आहेत. त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब तुम्हाला मी आव्हान करतो, सर्व समाजाच्या विरुद्ध वतीने तुम्हाला आव्हान करतो, ज्या ज्या वेळेस भारतीय संविधानावर घाला येईल, त्याची विटंबना होईल, त्याच्यावरती देशद्रोहाचे गुन्हे दाखल करावे व त्याला भारताच्या हद्दपार करावे, एवढं मी विनंती करतो, आव्हान करतो आणि थांबतो.
घडली संविधान अ, अ, तोडून फेकण्याची रस्त्यावर, अशा मनोरुग्ण आणि जातीवादी शक्तीला प्रथम तर मी त्याचं निषेध व्यक्त करतो. या देशामध्ये अनेक शक्ती वेगळ्या वेगळ्या मार्गाने संविधानाला अ, बंद करण्याच्या प्रयत्नात आहे. या संविधानाला अ, बंद करण्यासाठी अनेक शक्तींचं नियोजन चालू आहे. असे मनोरुग्ण म्हणून या मु- मुख्यमंत्र्यांनी मु- मुख्यमंत्री असन किंवा उपमुख्यमंत्री असन किंवा दुसरे उपमुख्यमंत्री असन, मी प्रत्येक प्रशासनाला सर्वांना विनंती करतो की हे जी घटना झालेली आहे या घटनेमध्ये जे आमचे अ, सोमनाथ सूर्यवंशी याला जी अटक केली, आंदोलन करायचंच नाही का? आंदोलन केल्यानंतर पोलिसांनी डायरेक्ट अटक करायची, त्याचे M C R P C R घ्यायचा आणि बेदम त्याला मारायचं आणि त्याला आज मोठी अ, जे धन आणखी शक्ती त्याला वाचवण्याचा प्रयत्न या त्याचं खंडन करण्याचा प्रयत्न करीत आहे. मी अशा या शक्तीचा या ठिकाणी मी निषेध करतो आणि जो अधिकारी, जो पोलीस अधिकारी ज्यांनी एम सी आर त्याला अटक केलं त्याला तुरंत तिथून निलंबित करण्यात यावं असं मी आमच्या सर्व बौद्ध बांधवांच्या वतीने मी विनंती करतो, प्रशासनाला विनंती करतो. एवढं चार पाच दिवसात त्याला निलंबित नाही केलं अन्यथा हे आंदोलन हे संगमनेरमध्येच नव्हे तर परत एकदा महाराष्ट्रामध्ये जल्लोषात आम्ही करणार आहोत. जय भीम, जय भारत, बुद्ध.
परभणी इथं जो प्रकार घडला, घडल्यानंतर आमच्या भीम सैनिकांना कॉम्बिन ऑपरेशन करून उचलण्यात आलं. पन्नास ते साठ जणांना उचलण्यात आल्यानंतर त्याच्यामध्ये आमचा बांधव जो सूर्यवंशी नावाचा जो इसम आहे त्याला पोलिसांच्या कस्टडीत असताना त्याला खरं तर जामीन मंजूर झालेला होता, पण तरी पण त्याचा तिथं मृत्यू झालेला आहे खरं. आणि त्यांच्या ताब्यात असताना मृत्यू कसा होतो अशा शंका कुशंका आम्हाला सतावत आहे. त्या अनुषंगाने आज आम्ही संगमनेर बंद केलं आणि संगमनेरकरांनी आम्हाला खऱ्या अर्थाने आम्हाला साथ दिली. तर आणि त्याच्यामुळं आज जो जर आज आमच्यावरती बितलेले आहे, उद्या तुमच्यावर सुद्धा होऊ शकतं. त्याच्यामुळं आपल्याला सगळ्यांनी स सोबत येऊन याला लढा द्यायचा आहे. हा संदेश आम्ही संगमनेरकरांना दिलेला आहे आणि संगमनेरकरांनी सर्वांनी आम्हाला साथ दिलेली आहे. त्या प्रथमतः आम्ही त्यांचे आभार मानतो. आणि मी भीमसैनिकांनी जो शांततेपूर्वक जो आपण सं संप केला होता त्याला पण साथ दिली, त्यांचाही मी आभार मानतो. आणि येत्या काळात आम्ही एक इशारा देतो, जो काही प्रकार घडलेला आहे त्याच्यावर आमचा संशय आहे, जो कोणी अधिकारी आहे त्याला लवकरात लवकरात निलंबित करणं.
आज कालच आपले सरसेनानी आनंदराज आंबेडकर यांनी जे महाराष्ट्र बंदची हाक पुकारली होती, त्या अनुषंगाने सर्व बहुजन समाज एकत्रित होऊन संगमनेर शहरामध्ये एक शांततेचे आवाहन केलेलं आहे बंदचं आणि बंद प्रतिसाद दिला. परंतु जे परभणीची घटना घडलेली आहे त्याच्यात माननीय मुख्यमंत्री तो जो व्यक्ती आहे तो मनोरुग्ण होता. तर मनोरुग्ण होता तर माझं असं मत आहे, मनोरुग्णात सर्टिफिकेट त्यांच्याकडे कधी मिळालेलं आहे हा सगळा सवाल विरोधकांनी त्यांना विचारावा, सर्टिफिकेट काढावं. नाहीतर आम्ही असे विनाकारण आतापर्यंत आमचे बळी गेलेले, आताही काल आमचा एक बळी घेतलेला आहे, त्यांनी आम्हाला एक शंका आहे, पोली पोलिसांच्या मारहाणीत त्या माणसाचा मृत्यू झालेला आहे, आमच्या बांधवाचा मृत्यू झालेला आहे. तरी मुख्यमंत्री साहेबांनी मनोरुग्ण नसून त्याच्या पाठीमागं जे आहे षडयंत्र, मनोरुग्ण असं करू शकत नाही, षडयंत्र आहे, त्याचा योग्य तो तपास राहावा आणि याच्या पाठीमागं एस I T यांना स्थापन करून योग्य तो आम्हाला आठ दिवसात निर्णय द्यावा, अन्यथा आमचं तीव्र आंदोलन छेडण्यात येईल.
तिथे झालेल्या घटनेचं सर्व आंबेडकरी बांधव आणि समाजचा तीव्र निषेध करीत आहे. सगळ्यात प्रथम जी घटना झाली, जे पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन तिथे केलं गेलं, त्या ठिकाणी महिलांना, कार्यकर्त्यांना, पुरुषांना, शाळकरी विद्यार्थ्यांना सुद्धा जेलमध्ये टाकून अमानुष अशी मारहाण करण्यात आली. तसंच आपला सोमवंशी सूर्यवंशी हा सुद्धा याला इतकं बेदम मारलेलं आहे त्या पी आयने, त्याचा माझ्याकडे फोटो आहे, त्याच्या अंगावरती एकही जागा शिल्लक नाही, इतके काळे निळे वळ भयंकर प्रमाणात त्याचे आहे. त्यामुळे त्याला त्याचा खून आपलं मर्डर नसून त्याच्या फार मोठ्या त्याच्या फार मोठ्या धनशक्तीने हा नियोजनबद्ध कट करून त्याला मारण्यात आलेला आहे असं आमचं मत आहे. तरी सुद्धा या या संपूर्ण प्रकरणाची एस आय टी चौकशी करून त्वरित आम्हाला न्याय द्यावा आणि त्या कुटुंबाला, सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबाला शासनाने पन्नास लाख रुपये त्वरित.